Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आत्ताच मी लेकीकडनं 15 मिनटं झाले असतील मी माझ्या मुलीकडनं आलेली आहे. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघायचं आहे. आज आता हे आता आज ह्यांना सुट्टी असल्यामुळे <laughs> ते गणपतीचे डेकोरेशनची तयारी करतायत. तुम्हाला दाखवते. मागे बघा पडदा लावून घ्यायचे आता करायचं आहे. तर ही स्प्रिंग आहे ना, बघा पडदा लावण्यासाठी स्प्रिंग यांनी इथे लावत होते. स्प्रिंग अजून ओढून घ्यावं लागते मला वाटतं. तर तो पडदा शिवून आणलेला होता मागे हे, पण थोडंसं नेफा कमी पडल्यामुळे त्याला थोडी हातशिलाई करावं लागणार आहे. आणि नेफा अगदी बारीक होता, थोडासा मोठा असला म्हणजे त्यातनं ती स्प्रिंग व्यवस्थित जाऊ शकली असती. तर आता थोड्या वेळाने पडदा मागे लावून घेऊ. थोडं डेकोरेशनची थोडी तयारी केली म्हणजे पूर्वतयारी केली म्हणजे कसं थोडं सोपं पडेल. आज आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. शुक्रवार तर सगळं तयार पाहिजे, रेडी पाहिजे. आता मला बघावं लागेल स्वयंपाक. हे म्हणले पहिला तू स्वयंपाकाचं बघ, मग आपण जरा डेकोरेशनचं करूया. तर आता मी स्वयंपाक बघते काय आहे काय नाही सकाळचं. आता संध्याकाळी मी करणार आहे कांदा टमॅटोची भाजी करणार आहे. आता कुकर लावते आता पहिल्यांदा. पोळ्या किती आहेत बघते, सकाळच्या पोळ्या जर असतील तर आता भाकरी आमच्यापुरते भाकरी करते. चला तर मग आता मी बघते लागते स्वयंपाकाला. तर मी पहिला कुकर लावते. आमच्या इथे चालू झाली बघा प्रॅक्टिस गणपतीची, ढोल ताशाची. ढोल वाजतात लहान मुलं, प्रॅक्टिस करतात गणपतीच्या ढोल ताशा लेझिम. लहान लहान मुलं असल्यामुळे त्यांना काय अजून जमत नसेल. पहिलंच यावेळेस मला वाटतं पहिलंच वर्ष असेल ते ढोल ताशाची हे केलेलं आहे वाजवण्याचं, प्रॅक्टिससाठी बोलवले सगळ्यांना लहान मुलांना खाली. कुकर लावते पहिला मी. बघा मी टमॅटोची टाकली आहे भाजी, कांदा टमॅटोची भाजी टाकली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ आणि साखर तिखट
पाणी बोले.
कांदा टमॅटो सगळी फोडणी दिलेली आहे आणि हे सगळं भाजी आता होत आलेली आहे. हे बघा, हे बघा मिस्टरांचं चाललेलं आहे गणपतीची तयारी, पूर्वतयारी, सगळी डेकोरेशन करायचं, बॅक साईडचा पडदा बसवायचा. आज वेळ आहे तर करून घ्यावं, नाही तर पुन्हा उद्या परवा ते कामाला लागले ना त्यांना वेळ होणार नाही.
थोडं थोडं करायचं असतं तरच ते व्यवस्थित पूर्ण होतं.
हां, नाही नाही, पण एका दिवसात कसं होईल हो, असं एका दिवसात नाही होणार.
म्हणून तर 4 दिवस आधी करतोय ना.
हळूहळू आज पडदा लावायचा, उद्या अजून आपले पेट्या काढायचे आहेत, हो की नाही, पेट्यामधलं सामान <laughs> काढायचं आहे, भरपूर काय काम आहे. आणि होईपर्यंत टेन्शनच असतं. आपल्या घरी म्हटल्यानंतर ना, आपल्या घरी गणपती, गौरी गणपती आहेत म्हटल्यानंतर होईपर्यंत टेन्शन असतं. होतं सगळं व्यवस्थित, पण सगळी तयारी आपल्याला करावी लागते, त्याच्यामुळे टेन्शनने आपण आधीच चालू करतो, व्यवस्थित होईल का नाही, नाही का, टेन्शन असतं माणसाला. आमच्याकडे ना करून घेतलेलं आहे, छत पण करून घेतलेले आहे नगर, म्हणजे किती वर्षापूर्वी घेतलेले आहे आम्ही, जवळजवळ बघा आता 7-8 वर्षापूर्वीच करून घेतलेलं आहे. पण काय होतं, दरवर्षी तेच तेच ते डेकोरेशन म्हटल्यानंतर आपल्याला बघायचं पण कंटाळा येतो आणि थोडंसं काहीतरी वेगळं डेकोरेशन म्हणून आम्ही तर ते छत काढलेलं आहे आणि पायऱ्या पायऱ्या आम्ही करून घेतलेल्या होत्या, म्हणजे अजून आहे आमच्याकडे, ते खराब काही झालेलं नाही आहे. पण आम्ही म्हटलं चला आता मागच्या वर्षीपासून आम्ही जरा डेकोरेशन, जरा थोडंसं बदल डेकोरेशनमध्ये थोडासा बदल करूया म्हणून आम्ही मागच्या वर्षीपासून आम्ही तो स्टँड बिन लावायचं बंद केलं आहे. सिम्पल आपण हे करूया म्हटलं डेकोरेशन. एकीकडे टमॅटोची भाजी होती, कांदा टमॅटोची. खूप जण याला चटणी पण म्हणतात, पण आम्ही म्हणतो भाजी. बघा अशा प्रकारे ही टमॅटोची भाजी, चटणी, तुम्ही काय म्हणता बघा, आम्ही तर म्हणतो भाजी झालेली आहे. या सगळेजण खायला. आता मी सासूबाईंना वाढते जेवायला, भाकरी आणि ही भाजी वाढते आता. आणि ह्यांचं चालू आहे तिकडे बघा डेकोरेशनचं पडदा लावणं. हे बघा मी ही वाढते सासूबाईंना, बसा. हे बघा अशा प्रकारे ह्यांचं पडदा लावणं आणि डेकोरेशन चालू आहे. चुन्या कडेला घ्यायचं ना,
छान झालं.
इकडे हे आलं का?
काय इकडे थोडे चुने घ्यायचे, होईल ते नंतर नाही का. अशा प्रकारे सुरुवात तरी आमची झाली बघा. आता आता नंतर ना
तिरका शिवलाय का जरा काय?
पेटी, हां शिवताना तिरका शिवलाय का? नाही मला वाटतं नाही, बरोबर आहे.
हा.
नाही तिरका वाटतो का तुम्हाला? ते हे जर ग्लेजचं कापड जर पण एवढं खूप सुळसुळीत नाही की तिरकं व्हायला. ठीक आहे, ते कसं होतं डेकोरेशनमध्ये झाकून जातं, एवढं काही वाटत नाही. फुलं बिलं आपण माळा सोडतो ना, त्याच्यामुळे ती झाकून जाईल, ते काही वाटणार नाही. चला तर मग तुमची पण तयारी कुठपर्यंत आली आहे मित्रमैत्रिणींनो, ती आणि गौरीची, ते कमेंट्समध्ये सांगा. या तुम्ही पण जेवायला या. चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.